नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण अगदी खास मुद्द्यावर बनवतोय. अलीकडच्याच काही दिवसांमध्ये आपण H S R P number plate बंधनकारक याबाबतची माहिती खूप सारी ऐकत असाल. त्यामुळे खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आला असेल किंवा आम्हाला कमेंटद्वारेही कळालं की H S R P number plate म्हणजे काय, ती का बसवली पाहिजे, त्याची खरंच गरज आहे का, ती नसेल तर दंड होईल का, असे खूप सारे प्रश्न आपल्या सबस्क्रायबरच्या किंवा आपली चॅनेल पाहत्या पाहणाऱ्यांच्या मनामध्ये आहेत. तर ह्याच्यावरच आपण हा माहितीचा व्हिडिओ बनवतोय. तर H S R P number plate म्हणजे काय? तर आता बघा, जर आपण नवीन गाडी घेतली तर आपल्याला शोरूमकडूनच नंबर प्लेट बसवून मिळते. त्या नंबर प्लेटला जर आपण व्यवस्थित पाहिलं तर त्या नंबर प्लेटवर एक विशिष्ट पद्धतीचा कोड असेल, क्यू आर कोड असेल आणि नंबर अगदी स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये गाडीचा नंबर आहे, जो की सहज ओळखू येईल असा. पण यापूर्वी जुन्या गाड्यांमध्ये जर पाहिलं तर आपण स्वतः नंबर प्लेट बनवायचो आपल्या इच्छेनुसार. मग त्यानुसार तिथे काही स्टाईल यायचे, दादा, परी, काका असे नावं तयार होणारे नंबर्स आपण तिथे चॉईस नंबर असायचा तसे बनवून घ्यायचो. पण त्याच्या थ्रू नंबर हा स्पष्ट व्हायचा नाही. आता त्यामध्ये एक सर्वात मोठी गोष्ट होती म्हणजे की गाडीबद्दल काही गुन्हा झाला, गाडी चोरीला गेली किंवा ती गाडी वापरून काही गुन्हा करण्यात आला तर त्या गाडीचं आयडेंटिफिकेशन करणं शासनाला खूप अवघड जात होतं. आणि याच सगळ्या गोष्टींचा विचार करून आता जुन्या गाड्यांसाठी H S R P number plate शासनाने कंपल्सरी केलेली आहे. आता एच एस आर पी म्हणजे high security registration number plate. ह्याच्यानुसार गाडीचं आयडेंटिफिकेशन आता शासनाला अगदी सहज करता येणार आहे. तर जुन्या गाड्यांना ही H S R P number plate कशी बसवायची, कुठून बसवायची, त्यासाठी खर्च नेमका काय आहे व ऑनलाईन अप्लाय कसं करायचं याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
H S R P number plate म्हणजेच high security registration number plate. आता हीच नंबर प्लेट सर्व गाड्यांना बसवणं शासनाकडून बंधनकारक केलेलं आहे. एकतीस मार्चपर्यंत ह्या H S R P number plate सर्व गाड्यांना बसणं बंधनकारक आहे आणि एकतीस मार्च नंतर जर H S R P number plate गाड्यांना नसेल तर त्या गाडीवर शासनाकडून दंडात्मक कारवाईसुद्धा केली जाईल. आता ही H S R P number plate नेमकी कशी असते हे आपण पाहूया.
बघा, इथे स्क्रीनवर दाखवलेल्या इमेजनुसार H S R P number plate अशा पद्धतीची असते. सर्वप्रथम या H S R P number प्लेटवर आता मी इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा सहा भागात ही नंबर प्लेट डिवाईड केलेली आहे. तर प्रत्येक भागाची मी तुम्हाला इथे माहिती देणार आहे. जो एक नंबरचा जो आहे तो होलोग्राम स्टिकर आहे. हा होलोग्राम स्टिकर आपल्या देशातील झेंड्याच्या अशोक चक्रासारखा हा सर्क्युलर फॉर्मॅटमध्ये होलोग्राम स्टिकर असणार आहे आणि हा होलोग्राम स्टिकर डुप्लिकेट करणं जवळपास अशक्य असणार आहे. त्यानंतर दोन नंबरला जो आहे तो आपल्या देशाचा रजिस्ट्रेशन कोड आहे, I N D, हा कॅपिटल लेटरमध्ये असेल. त्यानंतर तीन नंबरला त्याच्याच खाली unique laser etched serial number, नऊ डिजिटचा एक सिरियल नंबर युनिक प्रत्येक नंबर प्लेटला इथे असणार आहे. त्यानंतर इथे चौथा मी दाखवलेला आहे तो आपल्या स्टेटचा रजिस्ट्रेशन कोड आहे आणि त्यानंतर त्याच्याच पुढे दोन डिजिट जो असेल तो आपला आर टी ऑफिस कोणता आहे त्याचा रजिस्ट्रेशन कोड असेल. आणि त्यानंतर त्याच्याच खाली क्यू जो दिसत आहे तो क्यू म्हणजे आपला सिरियल कोड आहे आणि चार एक्स जे दिसत आहेत हा चार अंकी आपल्या गाडीचा नंबर असणार आहे. तर अशा प्रकारची माहिती ही संपूर्ण या H S R P number प्लेटची असेल. या H S R P number प्लेटवर दोन तीन गोष्टी नवीन आहेत, त्या म्हणजे होलोग्राम स्टिकर आहे, इंडिया आपल्या देशाचा कंट्री कोड जो आहे तो कॅपिटल लेटरमध्ये असेल आणि त्याच्याच खाली युनिक बारकोड असेल. आणि या तीनच गोष्टी ज्या आहेत या युनिक असणार आहेत, प्रत्येक नंबर प्लेटसाठी वेगळ्या असणार आहेत आणि त्यानुसार नंबर प्लेटचं आयडेंटिफिकेशन होणं, गाडीचं आयडेंटिफिकेशन होणं शासनाला सोपं होणार आहे. शासनाकडून एक विशिष्ट दर्जाची सुरक्षासुद्धा सर्व वाहनांना मिळणार आहे. आता या नंबर प्लेटचे नेमके वैशिष्ट्य काय आहे ते आपण पाहूया. H S R P number plate ही हा उच्च दर्जाच्या ॲल्युमिनियमपासून बनवलेली असतात, त्यामुळे ती अधिक टिकाऊ आणि सुरक्षित असते. प्रत्येक H S R P number प्लेटला एक युनिक कोड आणि होलोग्राम दिले जाते, त्यामुळे डुप्लिकेट करणे कठीण होते. आता होलोग्राम स्टिकर प्लेटवर अशोक स्तंभ असलेला होलोग्राम असतो, जो क्रोमियमवर आधारित असून तो बनावट बनवणे जवळपास अशक्य आहे. R F I D tag प्लेटवर रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन टॅग बसवलेला असतो, त्यामुळे वाहनांची ओळख रिमोटद्वारे सहज शक्य होते. त्यामुळे त्यानंतर लेझर कोडिंग, नंबर प्लेटवर युनिक लेझर कोड आहे जो प्लेटच्या सत्यतेची पडताळणी करतो. आणि डुप्लिकेट न होणारे डिझाईन म्हणजेच प्रत्येक H S R P number प्लेटवर जो होलोग्राम स्टिकर दिलेला आहे, जे युनिक कोड आहे, तो होलोग्राम स्टिकर डुप्लिकेट होऊ शकत नाही. त्याचबरोबर ही उच्च दर्जाच्या ॲल्युमिनियमपासून बनवलेली असल्यामुळे ती खराबही होत नाही आणि ती काढताही येत नाही. त्यामुळे डुप्लिकेट नंबर प्लेट बनवणं जवळपास अशक्य आहे, खराब होणं अशक्य आहे. त्यामुळे वाहनांची चोरी, गैरवापर होणं या गोष्टी जवळपास H S R P number plate बसवल्यानंतर कमी होणार आहेत. आता यानंतर H S R P number plate महत्त्वाची का आहे? तर वाहनांची चोरी कमी करणे म्हणजेच युनिक नंबर आणि आर एफ आय डीमुळे चोरी झालेल्या वाहनांचा शोध घेणं सोपं होईल. H S R P number plate असेल तर H S R P number प्लेटवर दिलेला तो युनिक कोड असणार आहे, त्याचबरोबर ते होलोग्राम स्टिकर असणार आहे आणि या दोन गोष्टी प्रत्येक नंबर प्लेटच्या वेगवेगळ्या असतील, त्यामुळे त्याचा शोध घेणं अगदी सोपं होणार आहे. त्याचबरोबर आर एफ आय डी तंत्रज्ञान वापरले असल्यामुळे आर एफ आय डी तंत्रज्ञान वापरून वाहनांना ट्रॅक केलं जाईल, त्याचं लोकेशन शोधणं शासनाला अधिक सोपं होईल. बनावट नंबर प्लेटमुळे होणारे गैरवापर इथे थांबवता येतील, कारण ही नंबर प्लेट बनावट बनवता येणार नाही, त्यामुळेच बनावट नंबर प्लेटमुळे होणारे गैरवापर टोटली इथे थांबतील. आणि त्यानंतर कायदेशीररित्या बंधनकारक म्हणजेच एकतीस मार्चपर्यंत भारतातील सर्व वाहनांना H S R P number plate ही बंधनकारक केलेली आहे. त्यामुळे वाहतुकीच्या नियमांचं पालन होणार आहे आणि शासनाकडून एक विशिष्ट दर्जाची सुरक्षासुद्धा सर्व वाहनांना मिळणार आहे. पण एकतीस मार्चपर्यंत जर कुणी H S R P number plate बसवली नाही तर एकतीस मार्चनंतर त्या वाहनांना ज्यांना H S R P number plate नसेल त्यांच्यावर शासनाकडून दंडात्मक कारवाईसुद्धा केली जाणार आहे. केंद्रीय मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास अन्वये शासनाकडून सर्व वाहनांना high security registration number plate म्हणजेच H S R P number plate बसवण्याची तरतूद करण्यात आली होती. त्यानुसार आता जर H S R P number plate एकतीस मार्चपर्यंत बसवणं शासनानं बंधनकारक केलेलं आहे आणि जर ती नसेल तर त्या गाडीवर दंडात्मक कारवाईसुद्धा शासन करणार आहे. आता H S R P number plate जर नसेल तर आपल्याला एकतीस मार्चनंतर कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात? नागरिकांनी वाहनांवर H S R P number plate न बसवल्यास वाहनांचे मालकी हक्क हस्तांतरण, पत्ता बदल, बोजा चढवणे किंवा उतरवणे, दुय्यम प्रत, विमा अद्ययावत करणे आदी कामकाज थांबवण्यात येईल. H S R P number plate नसलेली वाहने, बनावट H S R P number plate असलेली वाहने आदी वाहनांवर भविष्यात दंडात्मक कारवाई शासनाकडून करण्यात येणार आहे. म्हणजेच बघा की आपण आपली गाडी विकल्यानंतर किंवा गाडीचा आपण इन्शुरन्स जर क्लेम करणार असेल किंवा मालकी हस्त मालकी हक्क आपल्याला हस्तांतरण करायचा असेल, पत्ता बदलायचा असेल, बोजा चढवायचा असेल किंवा तो कमी करायचा असेल तर या गोष्टी जर असतील आणि जर आपल्या गाडीला एकतीस मार्चनंतर जर H S R P number plate नसेल तर या गोष्टी आपल्याला करता येणार नाहीत. त्याचबरोबर आपल्याला शासनाकडून दंडात्मक कारवाईला सुद्धा समोर जावं लागणार आहे. आता या H S R P number प्लेटची प्रोसेस आपण कुठून करायची? तर H S R P number प्लेटसाठी आपल्याला शासनाकडून transport dot Maharashtra dot G O V dot in he website दिली आहे. या वेबसाईटवर जाऊन आपण H S R P number प्लेटसाठी ऑनलाईन अप्लाय करू शकतो. आता अगदी थोडक्यात आपण इथे पाहणार आहोत की या वेबसाईटवर जाऊन आपण H S R P number प्लेटला अप्लाय कशा प्रकारे करू शकतो.
मोबाईलच्या ब्राउझरवरून आत्ताच आपण पाहिलेली transport dot Maharashtra dot G O V dot in he link टाकून आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची इथे विंडो मिळेल. त्यामध्ये apply high security registration plate online असं प्रकारे येईल. सिलेक्ट ऑफिस या रकान्यावर क्लिक करा. ह्याच्यातून आपल्याला आपला आर टी ओ ऑफिस फक्त सिलेक्ट करायचं आहे. आर टी ओ ऑफिस select झाल्यानंतर आपल्या आर टी ओ ऑफिसचं नाव इथे येईल, ते बरोबर आहे का चेक करा आणि खाली दिलेल्या सबमिट या बटनवर क्लिक करा. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पेजवर भरपूर सारे ऑप्शन येतील. त्यामधून आपल्याला एच एस आर पी बसवण्याच्या बुकिंगसाठीचा जो ऑप्शन आहे, पहिलाच ऑप्शन जो आहे त्या पहिल्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचा आहे. ऑर्डर नाव या बटनवर क्लिक करा आणि बाकीचा जो हा पॉपअप येतो त्याच्यावर आपण क्लोज करायचा आहे. आता यानंतर इथे आपल्याला आपल्या व्हेई व्हेकलचा रजिस्ट्रेशन नंबर, आपण H S R P number home म्हणजे घर घरी फिटमेंटसाठी वापरणार आहे का आपण एखाद्या डीलरच्या ॲड्रेसवर जाऊन ती फिट करणार आहे हे आपल्याला इथे द्यायचं आहे. मग डीलर प्रिमायसेस करा किंवा होम प्रिमायसेस करा. आणि त्यानंतर H S R P order type. आता ऑर्डर टाईपमध्ये काय आहे की H S R P kit for old vehicle, म्हणजे जर तुमची जुनी गाडी असेल मग त्याच्यामध्ये पुढचा आणि मागची नंबर प्लेट दोन्ही इन्क्लूड असतात. किंवा तर तुमची H S R P number plate पुढची खराब झाली असेल, पाठीमागची खराब झाली असेल, दोन्ही खराब झाले असतील तर अशा प्र प्रत्येक वेगवेगळे ऑप्शन आहेत ते आपल्याला इथून सिलेक्ट करायचे आहेत. त्यानंतर आपल्या ॲड्रेसचा पिनकोड आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर व्हेकलचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, व्हेकलचा चेसी नंबर टाकायचा आहे आणि त्याच्याच खाली आपल्याला व्हेकलचा इंजिन नंबर टाकायचा आहे आणि आपला व्हेकलला रजिस्ट्रेशन असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय विथ वाहन करायचं आहे. हे व्हेरीफाय झाल्यानंतर पुन्हा आपल्याला आपले ॲड्रेस डिटेल्स द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडक्यात आपण इथे H S R P number प्लेटसाठी ऑनलाईन बुकिंग करू शकतो. अगदी थोडक्यात आपण आता H S R P number प्लेटचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन कसं करायचं, बुकिंग कसं करायचं हे पाहिलं. आता हीच प्रोसेस जर तुम्हाला अगदी डिटेलमध्ये पाहायची असेल किंवा ते तुम्हाला करता येत नसेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावर आम्ही अगदी डिटेल व्हिडिओ बनवून आपल्या चॅनेलवर नक्की अपलोड करू. आता H S R P number प्लेटसाठी नेमके शुल्क किती आहेत तर दुचाकी वाहनांसाठी साडेचारशे रुपये प्लस जी एस टी, तीन चाकी वाहनांसाठी पाचशे रुपये प्लस जी एस टी आणि चार चाकी वाहनांसाठी सातशे पंचेचाळीस रुपये प्लस जी एस टी असे शुल्क हे दूध हे H S R P number प्लेटसाठी असतील. तर हीच थोडक्यात माहिती होती H S R P number plate संदर्भातली. H S R P number plate संदर्भातल्या तुमच्या मनातल्या शंका नक्की दूर झाल्या असतील, तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील अशी आम्ही आशा करतो. आणि अजूनही तुमच्या जर H S R P number plate संदर्भातल्या काही प्रश्न मनामध्ये असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावर तुमच्या शंकांचं समाधान करण्याचं काम आम्ही नक्की करू. ही माहिती व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.